नमस्कार सर्वांना, easy रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम पारंपरिक अशी रेसिपी बघत आहोत. मी इकडं ज्वारीच्या भातवड्या घेतलेल्या आहेत, त्याची भाजी आपण करणार आहोत. तर तुकडे घेतलेत, ते स्वच्छ धुवून घ्यायचे. धुतल्यामुळे एकतर ते स्वच्छ होतात आणि एकदम सॉफ्ट होतात, त्यामुळे भाजी पटकन होते, पटकन शिजले जातात तुकडे. तर मी धुवून साईडला ठेवून दिलेले आहेत आणि कांदा घेतलेला आहे. कांदा असा कलर बदलेपर्यंत तेलावरती परतून घ्या आणि या भाजीला वेगळं काही टाकायची गरज लागत नाही. आपल्या रोजच्या भाजीला जे काही मसाला वापरता तुम्ही तो मसाला आणि हळद एवढंच टाकायचं, बाकी इतर कुठलेही मसाले वापरायची गरज नाही आहे. तर इकडे मी थोडीशी हळद टाकणार आहे आणि जे भाजीला वापरतो आपण नेहमीच्या तोच मसाला वापरायचा. तर तो मसाला आणि हळद व्यवस्थित तेलावरती परतून घ्यायचा. तर इकडे बघा याप्रमाणे. आणि आता याच्यामध्ये भिजवलेले भातवडीचे तुकडे मी टाकत आहे. तर तुम्ही बोलाल की एवढे मोठे तुकडे आणि भाजी कशी होणार, तर ज्वारीच्या भातवड्या असल्यामुळे त्याचे तुकडे लगेच पडतात, त्यामुळे जरी आत्ता मोठे दिसले असतील तर भाजी झाल्यानंतर ते बारीक बारीक होतात किंवा तुम्ही अगदी चुलतण्याच्या साहाय्याने ते बारीक करू शकता. थोडंसं पाणी टाकायचं परतल्यानंतर आणि अगदी 10 मिनिट तुम्ही ह्याच्यावरती झाकण ठेवून ते शिजवून घेऊ शकता. 10 मिनटामध्ये भातवडीची भाजी तयार होते, खायला अप्रतिम लागते. याच्यामध्ये मी जिरं टाकलेलं नाही आहे, कारण भातवड्यांमध्ये जिरं अगोदरचंच होतं, त्यामुळे मी जिरं टाकलेलं नाही आहे किंवा मीठही टाकलेलं नाही आहे. आता ही भाजी झाल्यानंतर अगदी थोडंसं मी वरून मीठ टाकणार आहे टेस्टनुसार, कारण ज्वारीच्या भातवड्यांमध्ये अगोदरचंच मीठ असतं, त्यामुळे अगदी थोडं टाकायचं. मस्त असं फ्राय करून घ्यायचं आणि आपली इकडे ही भातवड्याची भाजी तयार आहे. ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर, ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर, दोन्हीबरोबर खाऊ शकता. मस्त लागते, एकदा नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका.